नमस्कार, मी प्राध्यापक शिवारी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Aurangabad. बरेचसे फोन पालकांचे आहेत, मेसेज आहेत, त्यांचे वेगवेगळे प्रश्न आहेत. त्या राऊंड मॉपअप राऊंडच्या अनुषंगाने असेल किंवा आता नेक्स्ट राऊंड केव्हा लागतील त्या अनुषंगाने असेल, तर त्यासाठी आपण हा व्हिडिओ जो आहे तो पोस्ट करणार आहोत. तर सर्वप्रथम थोडंसं आपण राऊंडच्या बाबतीत चर्चा करूयात. मागे BAMSचा पहिला राऊंड आणि MBBS BDSचा दुसरा राऊंड जाहीर झालेला होता. MBBS BDSच्या राऊंडमध्ये प्रवेश घेण्यासाठीची जी अंतिम दिनांक आहे ती आज आहे, 18 डिसेंबर 2020. प्रायव्हेट 15% BAMS कॉलेजच्या राऊंडची जे काय अलॉटमेंट झालेली होती त्यांचा प्रवेश घेण्याची शेवटची दिनांक उद्या सायंकाळपर्यंत आहे. आणि जो 85% कोट्यामधला BAMS आणि BHMSचा राऊंड डिक्लेअर झालेला होता त्यासाठी प्रवेश घेण्याची दिनांक जी आहे ती 21 डिसेंबर आहे. तर सर्वप्रथम MBBS BDSच्या अनुषंगानं पुढचा राऊंड केव्हा येईल असे बरेच फोन होते, तर त्या संदर्भात आपण थोडंसं माहिती तुम्हाला देऊया. एक आज सायंकाळपर्यंत सेकंड राऊंडची प्रवेश प्रक्रिया पूर्ण होऊन पुढच्या 2 ते 3 दिवसामध्ये मॉपअप राऊंड येईल. आता मॉपअप राऊंडबद्दल पालकांच्या मनामध्ये अनेक प्रश्न आहेत. हा मॉपअप राऊंड म्हणजे नेमकं काय असतं, त्याच्यामध्ये आपल्याला परत कॉलेज टाकायचे असतात का, रजिस्ट्रेशन करायचं असतं का, की कुठे जाऊन अर्ज करायचा असतो का? तर असं काही नाही. मॉपअप राऊंड हा शब्दप्रयोग जरी इथं होत असला तरी याचीसुद्धा सिलेक्शन लिस्ट येते. यासाठी कुठलीही वेगळी ॲक्टिव्हिटी करायची गरज नाही, आपण फक्त वेट करायचा आहे. 18 तारखेला आज सायंकाळी ॲडमिशन क्लोज झाल्यानंतर सेकंड राऊंडचे MBBS BDSच्या 2 ते 3 दिवसामध्ये सगळ्या गोष्टी अपडेट होऊन वॅकन्सी पोझिशन जाहीर होऊन आपल्याला 21 तारखेच्या आसपास तिसरा राऊंड जाहीर होईल MBBS BDSचा असं अपेक्षित आहे. यासाठी कुठलीही अधिकृत तारीख डिक्लेअर झालेली नाही, पण या दरम्यान किंवा याच्या एखाद दोन दिवस पुढे मागे हा राऊंड जाहीर होऊ शकतो. नंबर 2, BAMSचा राऊंड केव्हा येईल? स्टेट कोट्यामध्ये 85% कोट्यातला BAMSचा राऊंड केव्हा येईल? तर 21 तारखेपर्यंत त्यासाठी मुदत दिलेली आहे. साधारण पुन्हा त्याच्यानंतर 2 ते 3 दिवसाचा कालावधी लागू शकेल आणि 24 किंवा 25 तारखेच्या दरम्यान BAMSचा आणि BHMSचा दुसरा राऊंड जो आहे तो जाहीर होईल. अजून एक पालकांचा प्रश्न होता, 15% प्रायव्हेट कोट्यातले जे 54 कॉलेज होते त्याच्यामध्ये ज्यांनी प्रवेश प्रक्रियेसाठी अर्ज केले त्यांच्यासाठीचं काय? तो आता 19 तारखेला त्याचे प्रवेश संपत आहेत, उद्या सायंकाळपर्यंत प्रवेश घेण्याची मुदत होती. तर त्या राऊंडमध्ये प्रवेश मिळालेल्या मुलांसाठी त्याचं साधारण 21 किंवा 22 तारखेला त्याच्या संदर्भात जे आहे तर राऊंड येऊ शकतो डायरेक्टली, किंवा जेव्हा हे ऑल इंडिया कोट्यात कॉलेज होते तेव्हा चॉईस फिलिंग असायची. जे काय मला स्टेट कोट्यामध्ये असल्यामुळं मला नाही वाटत चॉईस फिलिंग असेल यावेळेस, डायरेक्टली राऊंड जाहीर होईल असं अपेक्षित आहे. त्यामुळं पालकांना जे काय वेटिंग करावं लागतं आहे तर थोडंसं पेशन्स ठेवून करावं लागेल. आता त्याच्यानंतर बऱ्याचशा पालकांचा प्रश्न असा आहे की स्पॉट ॲडमिशनमध्ये प्रवेश घ्यायचा असेल तर काय? तर गव्हर्नमेंटच्या ऑलमोस्ट सगळ्या सीट्स या मॉपअप राऊंडमध्ये भरल्या जातील. जर भरल्या गेल्या नाही तर अजून एखादा मॉपअप राऊंड होऊ शकतो जो लास्ट इयरला झालेला होता. म्हणजे शासनाच्या जेवढ्याही काही सीट्स आहेत ह्या राऊंड थ्रूच भरल्या जातील, त्यासाठी कुठलाही स्पॉट ॲडमिशन वगैरे नसेल. आणि मग प्रायव्हेट कॉलेजच्या जर MBBSच्या काही जागा रिक्त राहिल्या तर त्यासाठी त्या त्या इन्स्टिट्यूट लेवलला ॲप्लिकेशन्स मागून त्या विद्यार्थ्यांमध्ये मेरिटनुसार त्या जागा भरल्या जातात. तर यासाठी जे आहे तर किती सीट्स वेकंट राहिल्या, किती कॉलेजला किती जागा आहेत, यासाठीची रितसर व्हॅकन्सी पोझिशन आपल्याला मिळेल स्पॉट ॲडमिशनच्या अगोदर. स्पॉट ॲडमिशनमध्ये साधारण तुम्हाला 2 दिवस मिळतात. या 2 दिवसामध्ये तुम्हाला होईल त्या ठिकाणी तुम्ही अर्ज करू शकता आणि सुदैवानं जर तुम्हाला ॲडमिशन मिळालं तर तुम्हाला कॉलेजची जी काय फीस असेल ती फीस भरून तुम्हाला ॲडमिशन घेता येईल. यामध्ये कॅटेगरीचा कुठलाही बेनिफिट मिळणार नाही. म्हणजे रिझर्वेशन कॅटेगरीमधल्या मुलाला जरी स्पॉट ॲडमिशनमध्ये प्रवेश घेतला तर मोस्टली त्याला कॅटेगरीचा फायदा मिळत नाही, त्याला फुल फीस भरावी लागते. सो या सगळ्या गोष्टी आपण समजून घ्या आणि याप्रमाणे जे आहे तर पुढच्या राऊंडसाठी स्वतःला तयार करा. धन्यवाद. Thank you.